तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आमच्या घरी आवणी घेतलेली आहे आणि आवायला काही मी एक दिवसही गेलेलो नाही, कारण की आमच्या म्हणजे आवणीसाठी जे भात लागणार आहे ते कमी पडणार, त्यासाठी आता लेट आमच्याकडे भात थोडीशी पेरणी केलेली आहे. शेतात हे मागं दिसते इथं. तर कोंबडी खूप येतात, म्हणजे आमच्या गावातले आहेत ती कोंबडी येतात. तर मला हे आमचं जे भात पेरणी केलेली आहे ती राखण्यासाठी ठेवलेलं आहे. जवळजवळ 4-5 दिवस झाले मी इथंच बसून आहे, रोज एव्हरीडे, म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपासून. मी माझे केस देखील खूप वाढलेले आहेत, तर मला केस कापायला जायचे आहे. तर आता या ठिकाणी मी आमच्याकडचा जो लहान पोरगा आहे त्याला ठेवणार आहे, पण तो काय राहत नाही. तर आता त्याला मागच्या वेळेस तो बोलत होता की मी राहतो पण 20 रुपये दे असं म्हणून, तर त्याला आता 10-20 रुपये देऊ आणि त्याला इथं ठेवू. तर तत्पूर्वी तुम्हाला आमची जी शेती चालू केलेली आहे, म्हणजे भात लावणी चालू केली आहे, तर तिथला थोडीशी एक क्लिप दाखवतो आणि मग आपण केस कापायला जाणार आहोत पाचमाळला किंवा भोपोली. तर चला तुम्हाला तुझं आमची जी लागवड चालू आहे ती दाखवतो. आणि या ठिकाणी भात पेरणी आहे आणि तिकडं साईडला सुद्धा भात पेरणी केलेली आहे. किंवा खुर्ची वगैरे घेऊन आणि तिथं मी या खुर्चीमध्ये बसून 4-5 दिवस काढलेत. आणि शेतावरती भात चालू आहे, आपले सॉरी लावणी चालू केलेली आहे, तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो, तिकडे हां या साईडला इथं लावणी चालू केलेली आहे. एक शेत लावून झालेलं आहे आणि एक शेत आता अर्धा आहे. आता दुपारपर्यंत ते पण कंप्लीट होणार आहे. तर मी एक दिवस पण अजून लावणीसाठी गेलेलो नाही, कारण की मला तिथं भात राखायला ठेवलं होतं, आपले परलेले आहे ते. या ठिकाणी हे बघा, तिकडचं एक शेत लावून झालेलं आहे आणि हे अर्धा आहे अजून. तर तुम्हाला दाखवतो समोर बॅक कॅमेऱ्याने. तर मित्रांनो, आता केस कापायला जाण्याचं कारण असं आहे की मला काही दिवसात 4-5 दिवसानंतर मुंबईला जायचं आहे, एक काम आहे त्याच्यामुळं, आणि तिकडेच आता मी राहणार आहे. तर काय काम आहे काय वगैरे त्या संदर्भात सर्व डिटेल्समध्ये एखादा व्हिडिओ मी बनवणारच आहे शेवटी, तो मुंबईला गेल्यावरच बनवणार. तर तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती जे नवीन नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्यासोबत शिरो आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शिरूला 10-20 रुपये दिली का शिरू कोंबडी शेपाटायला राहतो. खरं शिरू? हां, किती रुपये पाहिजे तुला?
20.
20 ना? तर शिरूला 20 रुपये आपण देणार आहोत आणि मग आपल्याला केस कापायला जायचं आहे 5 माळला. तर आता इथं आपण ठेवलेले आहेत 20 रुपये बॅगमध्ये.
50 रुपये आहेत. तर हे 50 रुपये आहेत, त्याच्यातून 20 रुपये त्याला देऊ, नाही तर मग दुपारपर्यंत तरी राहाल. घे शिरो, धर. किती घेशील?
20.
ओके, 30 रुपये आणून दे, केस कापायला जायचं आहे. तर आपण शिरूला 20 रुपये दिलेले आहेत आणि आता तोंड धुतलं आहे जरा. 20 रुपये दिले आहेत आणि तो 20 रुपये घेईल आणि तिकडे तो कोंबडी पाटायला राहील दिवसभर पूर्ण. तर आता आपण केस कापायला जाणार आहोत आणि गाडीची चावी पण घ्यायला लागेल पूजाकडून. ती बस साईडला गाडी आहे, स्कूटी घेऊन जाणार आहोत आपण. तर चला. पाडू काय असा? काहीतरी बोलत जा ना तू. बोलत जा, आमच्याकडचा रस्ता असा आहे तसा आहे, काहीतरी बोल ना, आवाज येईल त्याच्यात. असा रस्ता आहे, असा रस्ता आहे. तर मित्रांनो, केस कापून मी आता डायरेक्ट घरी पण आलो आहे आणि खूप छान वाटतं. बघा, केस कापण्याच्या आधी आणि आता कसा मी दिसतो तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. सॉरी, वाईट वाईट कमेंट्स काही करू नका, चांगलाच मी दिसतो. पण केस कापण्याच्या आधी थोडा खराब दिसत होतं, पण आता खूप छान वाटतंय, मस्त मोकळं मोकळं वाटत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याच्यामुळं खूप खूप धन्यवाद. बाय.